तू आमचा ऋतुराज. ऋतुराज जनतेच्या मनात, याला सर्वांची साथ. उद्याचा निर्णय उद्या नाही आज, दक्षिणचा एकच आवाज.
दुष्काळ सरणार आता, वसंत ऋतू हा बहरणार. नव्या सुराचा तालाचा ताकदीने घेऊ आता हातात निशाण दक्षिण.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच निशांत पाटील, कनेरी. आमच्या दक्षिणचे लाडके आमदार माननीय श्री ऋतुराज दादा पाटील यांना दक्षिणचे लाडके आमदार माननीय श्री ऋतुराज दादा पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अतुल विश्वास पाटील, राहणार कनेरी. अ, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. त्याचबरोबर येत्या एकतीस तारखेला आमचे नेते अ, ऋतुराजदादा पाटील यांचा वाढदिवस आहे. त्यांना आमच्या ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मराठा क्रांती चॅनल यांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
हा.